सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आपल्याबरोबर या ठिकाणी एक बाबा आहेत, आपण बाबांचं मत जाणून घेतोय. मावशी नमस्कार, या इकडे. बाबा नमस्कार.
नमस्कार, काय म्हणता?
तुमचे निवडणूक होते, काय वाटतं तुम्हाला आता दोन तीन उद्या परवाची निवडणूक होणार आहे, काय वाटतं कुठल्या तुमच्या प्रभागाच्या उमेदवार कोण निवडून येतील का शिवसेनेच्या?
आनंद आहे, आनंद आहे आम्हाला. आता काय माहिती आहे का, आम्ही गव्हर्मेंट जॉबवाले होतो, त्यामुळं आम्हाला काहीच म्हणता येत नाही की बाबा हे चांगलं.
हां हां तुम्ही बोलू शकत नाही, पण रिटायर झाल्यानंतर बोलू शकताय.
हां, राज्य सरकारी कर्मचारी होतो मी, कोर्टात होतो सर्व्हिसला शिवाजीनगर, त्यामुळं
अच्छा अच्छा अच्छा. तुमच्या प्रतीक्षा ताई कशा आहेत तिथल्या?
छान आहेत.
चांगल्या आहेत ना, काम करू शकतील?
हो हो हो, आमच्या आमच्या वा जिन्यातलेच आहेत
अच्छा, म्हणजे एक नवीन मुलगी आहे, एज्युकेटेड मुलगी आहे,
मुलगी, हो, एज्युकेट हो, तसल्याला मतं दिलेले चांगलं असतं. जवान
तोच विषय आहे. त्यामुळं तुमच्या ज्या
जे म्हातारी लोक आहेत त्यांना नाही द्यावं, तरुण हा यांना द्यावं. हा, ते त्या दिदीला म्हणतो ना मी, मांडी घालून नाही का नाही, हा म्हणते काका बरोबर आहे.
हां ओके, धन्यवाद धन्यवाद, thank you very much. आपल्याबरोबर या ठिकाणी काही मतदार राजा आहेत. प्रभाग क्रमांक बारामधनं या ठिकाणी मोठी चुरशीची लढाई या ठिकाणी बघायला भेटते. काय वाटतं दादा, आताची जे निवडणूक आहे फुरसुंगी उरळी सार्वत्रिक निवडणूक, कुठल्या पक्षाची हवा आणि काय काय वाटतं कुणाचा झेंडा फडकेल?
सध्या तुकाई दर्शनमध्ये तरी आमचा आहे प्रभाग क्रमांक बारा आणि आता इथं विजयबापू शिवतारेंनी जे काही इथं कामं केलीत ना, त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोकांच्यामध्ये धनुष्यबाणाची चर्चा ऐकायला मिळते.
हां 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 हां
बाकी म्हणजे बापूंनी केलं ना, पाण्याचं पण नियोजन त्यांनीच करून दिलंय. अहो फक्त तुकाई दर्शन म्हणजे फुरसुंगीमध्ये जरी गेलं ना, गल्ली बोळातले छोटे छोटे रस्ते बापूंनी करून दिले, तिथं बोर्ड पण आहेत.
हां हां.
त्यामुळे काय ते सांगायची गरज नाही. ते काय होतं, ते धनुष्यबाण लोकांच्या डोक्यात मनात बसलेले.
पण समोरचे काय प पक्षातले जे उमेदवार आहेत जे सांगतात की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, काय त्यांच्याबद्दल काय तुमचं?
नाही नाही बघा, आता मी तुकाई दर्शनमध्ये मी दोन हजार दोन पासून राहतोय, चौरंग टेरेस सोसायटीमध्ये मी राहिलाय, ठीक आहे. तर व्हॉट्सअप आहे ना, प्रत्येक ग्रुपचा प्रत्येक लाईनचा एक व्हॉट्सअप ग्रुप असतो आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहे ना, मग ते पाण्याची वेळ किती वाजता येणार आहे, आजपर्यंत पाण्याची वेळ कोणाला माहीत नव्हती.
हां हां
पाणी आलं की लोकांना एक दुसऱ्याला दुसरा तिसऱ्याला असं ते सांगितलं जायचं.
हां
मग काय झालं, दोन तीन वर्षांपासून ज्या काही आहेत महिला किंवा दाम्पत्य, तर ते काय करतात, व्हॉट्सअप ग्रुपवरती आता त्यांच्याकडे डेटा आहे, ग्रुपवर मेसेज ते टाकू देतात की बाबा पाण्याची वेळ आज रात्री आठ वाजता पाणी येणार आहे.
हां हां हां
पाणी आठ वाजता येणार आहे हा पार्टच नाही आहे. मग जो पाणी सोडणार आहे तो इलेक्शनला उभं राहिला तरी तो पण निवडून येऊ शकतो ना, तसं पाहायला गेलं तर. कारण पाणी सोडणारा तर तो आहे.
हां
काही जण काय करतात, फक्त पाण्याच्या वेळा टाकतायत. पाण्याच्या वेळा टाकून काय होतं, एम जे पी अख्खं पाईपलाईनचं काम तर बापूंनी केलं नाही, अख्ख्या फुरसुंगीला माहिती, अख्ख्या हवेली तालुक्याला माहिती.
हां हां
बरं, आत्ता आत्ता काल परवाचीच न्यूज होती, ते बापूंनी काय शंभर कोटी रुपयाचं ते वाढीव निधी पण मंजूर केलाय.
हां हां हां
ही म्हणजे निधी आणण्यापासून ते लोकांपर्यंत सोयीसुविधा पोचवपर्यंत काम करतात बापू, काम करतोय शिवसेना पक्ष.
हां हां.
आणि व्हॉट्सअपवर वेळा टाकून मग ते मतं गोळण्याचं तसं तसं थोडं अवघड काम आहे, म्हणजे चुकीचं पण.
तुमच्या प्रभागाचे कोण उमेदवार आहेत की आणि त्यांची चिन्ह कुठलं आहे?
आमच्या प्रभागामध्ये प्रामुख्याने दोन पॅनेलचे उमेदवार आहेत.
नाही, तुमच्या प तुमच्या मनातलं कोण?
तर आमच्या मनातला शिवसेनाचा, आमच्या मनाचा विषय नाही, मनात आणि डोक्यात मेंदूत एकच ठरलेलं आहे, शिवसेना म्हणजे शिवसेना. आणि शिवसेनेचे उमेदवार आहेत ना, पुरुषांमधून महेश दादा आहे, आम्ही लहानपणापासून सोबत, ग्लायडिंगला क्रिकेट खेळण्यापासून आम्ही सोबत आहे महेश बरोबर.
हां हां
आणि दुसरी प्रतीक्षा बाजार आहे. आता प्रतीक्षा बाजार आहे माझी बहीण पण आहे आणि या ठिकाणी त्या पण दोन हजार दोनपासून आम्ही सोबत राहतोय, तिला इथलं माहिती आहे. आता तुम्हाला एकदम छोटी गोष्ट सांगू का, ह्या जर रस्त्याला बघितलं ना, हा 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 मेन रस्ता आहे हा तुकाई दर्शनचा, ही ग्लायडिंग सेंटरची भिंत, ही जी ही जी स्ट्रीट लाईटचं जे खांब पाहिजेत ना, हे स्ट्रीट लाईटचे खांब आहेत का इथे?
हां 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 हां
एक पण स्ट्रीट लाईटचं खांब नाही.
हां
हे विजेच्या तारा पसरवलेले खांब आहेत आणि त्याच्यावरती स्ट्रीट लाईट लावलेली, ते डायरेक्ट करंट नाही ना, दर आठ दिवसाला नऊ दिवसाला ती लाईट उडती.
हां
परत मग आम्ही तिकडं कोणतरी प्रतीक्षा तरी जाते किंवा महेश फोन करतायत, ती लोक येतात, परत त्याच्यावर लाईट बसून जातात. इथं स्ट्रीट लाईटचे पण खांब नाहीत, लाईट बसवणारे पण तेच आहेत.
हां
मग आता इथं स्ट्रीट लाईट बसल्या पाहिजेत. हा रस्ता तुम्ही बघितला ना, त्या दिवशी दोन तीन महिन्यापूर्वी इथं डायरेक्ट डंपर खाली एक पोरगं गेले.
हां
तर हे ॲक्सिडेंट या रस्त्यामुळे होते. त्यामुळे ही कामं करण्यासाठी ना आपल्यातला आपला माणूस पाहिजे, ज्याचे आपण कान पण धरू शकतो आणि रिक्वेस्ट पण करू शकतो. तर ती शिवसेनेची माणसं आहेत, ती सामान्यमध्ये राहणारी माणसं आहेत.
ओके, ते
म्हणजे ती जर निवडून आली ना उद्या, तर आपण त्यांच्या घरात पण डायरेक्ट जाऊन बसू शकतो.
राईट राईट. म्हणजे त्यामुळं तुमच्या नगरपालिकेवर ध धनुष्याची हवा आणि निवडून येणार.
नाही, शंभर टक्के धनुष्यबाण येणार. इथं हवा पण तीच आहे, चर्चा पण तीच आहे. गल्लोगल्ली जरी गेलं ना तरी पोर, अहो खूप लांबची गोष्ट नाही, सात नंबर लाईनला त्या दिवशी मी माझ्या मित्राची इथं गेलो.
तीच आहे.